लोकसभा निवडणुकींसाठी भारतीय जनता पक्षाने उमेदवारांच्या प्रचारासाठी स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली होती. यामध्ये चाळीस जणांचे नावे निश्चित करण्यात आली होती आणि यामध्येच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री ajit pawar यांना स्थान देण्यात आले होते. मात्र आता या दोन्ही नेत्यांची नावे या यादीतून वगळण्याचा निर्णय हा भाजपने घेतला आहे. त्यामुळे स्टार प्रचारक म्हणून शिंदे, पवार यांची नावे आता नसणार आहेत. पण या निर्णयामागील नेमकं कारण काय? ajit pawar आणि एकनाथ शिंदेंचं नाव स्टार प्रचारकांच्या यादीतून का वगळण्यात आलं आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश वाडेकर, तुम्ही पाहताय सकाळ. लोकसभा निवडणुकींची रणधुमाळी सुरू झाली असून राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांसाठी ही निवडणूक होणार आहे. यातील बहुतांश मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच लढत होण्याची दाट शक्यता आहे. या निवडणुकीला सामोरे जाताना सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारीही सुरू केली आहे. ज्या मतदारसंघात महायुती तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार निश्चित झाले आहेत तिथे प्रचाराला सुरुवात देखील करण्यात आली आहे. सव्वीस मार्चला भाजपने निवडणूक आयोगाकडे आपल्या चाळीस स्टार प्रचारकांच्या नावांची यादी जाहीर केली होती. यामध्ये राज्याच्या बाहेरील वीस जण तर राज्यातील वीस नेत्यांचा समावेश होता. यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा नावाचा समावेश होता. पहिल्या दोन क्रमांकावरती ही नावे होती. याबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आली होती. निवडणूक आयोगाकडे आलेल्या तक्रारीची दखल घेत आयोगाने काही सूचना केल्या होत्या. त्यानंतर भाजपकडून स्टार प्रचारकांची यादी ही निवडणूक आयोगाला देण्यात आली आहे. यामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री पवार यांच्या नावाचा समावेश करण्यात आलेला नाही. राजकीय पक्षांच्या वतीने तयार केल्या जाणाऱ्या स्टार प्रचारकांच्या यादीत केवळ स्वतःच्या पक्षातील नेत्यांचा समावेश असावा असे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. याबाबत निवडणूक आयुक्तांनी सर्व जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र पाठवलं आहे. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे पन्नास नुसार स्टार प्रचारक हे त्याचे पक्षाचेच असले पाहिजेत असा नियम आहे. त्याप्रमाणे कारवाई करण्याचे आदेश निवडणूक आयुक्तांनी दिले आहेत. तर राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्तांच्या पत्रानंतर भाजपकडून हे पाऊल उचलण्यात आलं आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकींची रणधुमाळी आता जोरात सुरू झाली असून एकोणीस एप्रिल ते वीस मे या पाच टप्प्यांमध्ये महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडणार आहे. भाजपने स्टार प्रचारकांची नावे प्रसिद्ध केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने निवडणूक आयोगाकडे एक पत्र पाठवून ही तक्रार नोंद केली होती. तर शिवसेना आणि भाजपच्या स्टार प्रचारकांच्या यादीवरती शरद पवार यांच्या वतीने आक्षेप घेतला होता. आपल्या पक्षाच्या व्यतिरिक्त इतर पक्षांच्या लोकांची नावे स्टार प्रचारकांच्या यादीत समाविष्ट करणे हे लोकप्रतिनिधी कायद्याच्या कलम सत्याहत्तरचे उल्लंघन आहे. याकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने लक्ष वेधलं होतं. त्यामुळेच कुठेतरी आता भाजपला हा धक्का मानला जातोय, कारण का एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांचं नाव त्यांच्या स्टार प्रचारकांच्या यादीमधून त्यांना वगळावं लागलं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.